नमस्कार मंडळी, Trupti's Daily Recipes या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवतोय छान अशी वाटाणा बटाट्याची भाजी. बनवायला अतिशय सोपी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतले, त्यामध्ये टाकले मोहरी आणि थोडेसे जिरे, त्यानंतर एक तेजपत्ता टाकला आहे आणि थोडेसे खडे मसाले. खडे मसाले तुम्ही कोणते देखील वापरू शकता, तुमच्याकडे जे आहेत ते. मी लवंग आणि थोडे चक्रफूल वापरलेले आहे. मग त्यानंतर आपण यामध्ये टाकून घेतला आहे कांदा. मी एका मध्यम आकाराचा कांदा इथे वापरलेला आहे आणि त्यानंतर टाकली आलं लसूणची पेस्ट. हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला कांदा हा लालसर सोनेरी रंगाचा होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता मी येथे वाटाणे आणि बटाटे घेतलेले आहेत. हे वाटाणे बटाटे मी उकडून वगैरे काहीही घेतलेले नाही आहेत. आपण या रेसिपीसाठी कच्चेच वाटाणे बटाटे वापरणार आहोत. तुम्ही बघू शकता येथे कांदा छान परतून झाला आहे आपला. आता यामध्ये मी टाकून घेते अर्धा चमचा हळद, त्यानंतर अर्धा छोटा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा छोटा चमचा लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला, हा देखील मी अर्धा चमचा वापरलेला आहे. हे छान आपण परतून घेणार आहोत. हे सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतले गेले पाहिजेत. आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत थोडासा टोमॅटो. मी इथे अर्धाच टोमॅटो वापरलेला आहे. टोमॅटो स्किप केला तरी हरकत नाही. आता हा टोमॅटो देखील छान असा परतून घेऊयात आणि यानंतर आपण यामध्ये टाकून घेणार आहोत वाटाणे आणि बटाटे. हे छान स्वच्छ धुवून घेतलेत मी. आता हे वाटाणे बटाटे टाकून छान आपण मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता मी सर्व वाटाणे बटाटे टाकून घेतलेत. यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकूया. एक ते दीड चमचा मीठ टाकलं आहे मी. तुम्ही चवीप्रमाणे मसाले आणि मीठ देखील वापरू शकतात. हे सर्व मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. आणि या रेसिपीसाठी वाटाणे किंवा बटाटे हे अगोदरच उकडून घेण्याची काही एक आवश्यकता नाही आहे. अशी जरी तुम्ही डायरेक्ट भाजी बनवली तरी देखील ती शिजते. येथे मी सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि एक मिनिट ही भाजी अशीच शिजू द्यायची आहे, झाकण न ठेवता. आणि त्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करून आपण झाकण ठेवून ही भाजी पुन्हा चार ते पाच मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी झाकण ठेवून घेतलं आहे. आता चार ते पाच मिनिटांनंतर आपण बघतोय ही भाजी छान अशी शिजलेली आहे. फारसा वेळ लागणार नाही भाजी शिजायला. सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता खूप छान दिसते भाजी. आता आपल्याला हे वाटाणे बटाटे थोडे थोडे स्मॅश करून घ्यायचेत. त्यामुळे होतं काय, मसाल्यांची चव खूप छान लागते वाटाण्या बटाट्यांना आणि चवही वाढते यामुळे भाजीची.
अतिशय साधी सोपी ही रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. टिफिनला वगैरे देण्यासाठी तर अतिशय उत्तम अशी ही रेसिपी आहे आणि खूप चविष्ट लागते. आता यामध्ये आपण भरभरून असा कोथिंबीर टाकून घेणार आहोत. कोथिंबीरमुळे तर खूपच छान चव येते कुठल्याही भाजीला आणि ही कोरडी भाजी असल्यामुळे त्यामध्ये कोथिंबीर खूप जास्त छान लागतो. पूर्ण भाजी मी मिक्स करून घेतलेली आहे. अशा प्रकारे येथे आपली वाटाणा बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आपण इथे सुकी भाजी बनवली आहे. तुम्हाला थोडी ग्रेव्ही बनवायची असेल तर तुम्ही थोडंसं गरम पाणी टाकून ग्रेव्ही बनवू शकतात. एका प्लेटमध्ये आपण ही भाजी काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता खूप छान दिसते भाजी, चवीला देखील अतिशय उत्तम लागते. तुम्ही अशा प्रकारे ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, सगळ्यांना नक्की आवडेल. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मला कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.